लीड मिळेल?
हा.
बार्शी तालुक्यातून किती आघाडी मिळेल?
लीड किती मिळेल?
बार्शी.
आता मी दोनच दिवस झाले त्या पक्षाची परिस्थिती बार्शी तालुक्यातली बघितली. मी आता ह्या प्रेसवर थांबणार नाही. मी एक अजून 8 दिवसांना तुमच्याकडे प्रेस घेणार आहे, तर त्या प्रेसमध्ये मी सगळ्या तालुक्याचा अभ्यास करून तुम्हाला सांगतो. मी त्यावेळेस माझ्या फंडात आम्हाला त्यावेळेस 2 कोटी रुपये फंड होता, आतासारखा 5 कोटी फंड नव्हता. त्या 2 कोटी फंडामधून 6-7 तालुक्याला न्याय द्यायचा, तर ती तशा पद्धतीचा न्याय कुणाला थोडा कमी, कोणाला जास्त, काय झालं, पण ठराविक महत्त्वाची जी कामं आहेत ती कामं मी प्रकर्षानं केली. मागासवर्गीय वस्तीमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये दलितासाठी बुद्ध विहार नव्हता. मी कळंबला Maharashtra तला पहिला बुद्ध विहार तिथं कळंबला बांधून दिला. त्या बुद्ध विहारचं उद्घाटन रामदास आठवले यांनी केलं. तर दुसरी गोष्ट अशी, आपल्या इथं कोर्ट आहे. माझ्या काळामध्ये कोर्टाची अवस्था अशी होती की कोर्टाला, लायब्ररीला आणि वकील लोकाला बसायला हॉल नव्हता. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न होता की लेडीजसाठी टॉयलेटच नव्हतं. लेडीज वकील किंवा खेड्यातून आलेल्या लेडीज की आजूबाजूच्या घरामध्ये कुठंतरी जायच्या, लघवीला बसायच्या आणि संध्याकाळपर्यंत त्या तशाच बसायच्या, अशी अवस्था होती. तर मी आमची मिलिंद पाटील म्हणून त्यावेळेस वकील होते, आहेत आता, तर त्याने मला बार रूममध्ये नेलं आणि निंबाळकर साहेब त्यावेळेस सरकारी वकील होते, तर त्यांनी मला फेटा वगैरे बांधायचा प्रयत्न केला. पण त्यांच्या वकिलात मी कुजबूज ऐकली की म्हणले निलंगेकर करू शकले नाहीत, डॉक्टर करू शकले नाहीत, विलासराव करू शकले नाही, आणि हे काय करणार आहे म्हणले, हे साधा माणूस आहे म्हणले. पण काय विषय कुठला आहे हे मला समजलं नाही. मी आत गेल्यानंतर अगोदर संपूर्ण विषय ऐकला. म्हणलं काय विषय आहे, तर असा असा विषय आहे. म्हणलं मी आज तुमचा फेटा आणि सत्कार घेणार नाही. ज्या दिवशी मी तुमच्या हॉलसाठी आणि लेडीज टॉयलेटसाठी केंद्र सरकारकडून परवानगी आणीन त्याच दिवशी मी तुमचा फेटा आणि सत्कार घेईन. त्याच्यानंतर मला 2 महिने लागले. तर ही बाब ही कुठल्याही सरकारी बिल्डिंगसाठी खासदार कोटा वापरता येत नाही अशा प्रकारचा नियम आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचा, म्हणून तिथं कोर्टात होत नव्हतं. मग मी त्याचे मुख्य राव म्हणून एक अधिकारी होते, त्याच्या मागं 2 महिने लागलो आणि ही स्पेशल केस म्हणून मी करून घेतली.
आणि त्याचं पत्र घेतलं. पत्र घेऊन मी बार रूममध्ये आलो. निंबाळकर साहेबाकडे ते पत्र दिलं. डेंगळे वकील साहेब त्यावेळेस होते बघा. डेंगळे वकील साहेबांनी माझा पाठलाग भरपूर केला त्यावेळेस. आणि मग आता वरचा हॉल बांधला, तिथं टॉयलेटची व्यवस्था झाली लेडीजची, सामान्य माणसाची टॉयलेटची, आणि लायब्ररीचं हॉल झाला. आणि ह्याच्यासाठी म्हणून जे जे लोक कोणाच्याही सत्काराला येत नाहीत त्यांनी हायकोर्टाच्या जजेची परवानगी घेऊन सातीची साती जज माझ्या सत्काराला त्यावेळेस होते.
पूर्वी आपण शिवसेना का सोडली? दोन वेळेस शिवसेनेने आपल्याला खासदार केलं, असं असताना आपण शिवसेना का सोडली?
माझा वैयक्तिक प्रश्न होता, खाजगी.
नाही नाही, तसं नाही. आता आपण भाजप का सोडलं हे सांगितलं, भाजप लोकशाहीला घातक आहे वगैरे वगैरे सगळं सांगितलं. तसं त्यावेळेस काय नेमकं घडलं की तुम्ही शिवसेना सोडली
माझ्या घरगुती वैयक्तिक कारणामुळे मी सोडली त्यावेळेस शिवसेना.
आणि मग भाजपमध्ये गेले?
मला चौथ्या वेळेस तिकीटही द्यायला तयार होते ते. शिवसेनेकडे काही दोष नाही, त्याचा दोष पूर्ण माझ्याकडे आहे.
तुम्ही काँग्रेसमध्ये बी गेले होते, कळंब विधानसभा लढली, परत काँग्रेसमध्ये बी फार काळ थांबले नाही.
हो हो हो. मी शिवसेनेकडे होतो, काही दिवस मी काँग्रेसमध्ये गेलो. काँग्रेस पक्षातलं वातावरण मी पाहिलं. पुन्हा तिथून मी BJPकडे गेलो, BJPतलं वातावरण पाहिलं मी. आणि सगळं वातावरण बघून पुन्हा परत आपल्या स्वगृही यावं अशा प्रकारची माझ्या मनाची परिस्थिती झाली. त्याप्रमाणे मी शिवसेनेत आलो. पद्धतीची ही दुसरी मनी लॉन्ड्रिंग आहे. त्याच्यामुळं ह्या मनी लॉन्ड्रिंगच्या बाबतीत सुप्रीम कोर्टात केसेससुद्धा झालेल्या आहेत. कदाचित कधी चालते काय चालते हे वेगळी गोष्ट आहे. तर गोरगरिबाच्या किंवा ग्रामीण भागाच्या इन्फ्रास्ट्रक्चर किंवा रस्ते म्हणा, पाणी म्हणा, शिक्षण म्हणा, आरोग्य म्हणा, ह्या बाबीकडं ह्या सरकारचं अजिबात लक्ष नाही. तर तो ग्रामीणचा माणूस, आता पाण्याची काय अवस्था आहे, ग्रामीणचा माणूस जो आहे तो ग्रामीणचा माणूस तुम्हाला भांडत नाही, तुम्हाला तुमच्याकडे येत नाही, त्याच्यात एकी नाही, त्याच्यामुळे तुम्ही ग्रामीणच्या माणसाकडं सुविधा पुरवत नाही. अशा कारणासाठी म्हणून या सरकारच्या विरोधात मतदारांनी मतदान करावं, ह्या सरकारला पुन्हा निवडून आणू नये एवढीच विनंती तुमच्यामार्फत मी त्यांना करतो आणि माझी प्रेस संपवतो. भाजपचा शहरी भागाचा विकास करणे हे एक मोठा कार्यक्रम आहे. मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, कोकणातला अलिबाग वगैरे अशा भागामध्ये भरपूर पैसा लावायचा, गुळगुळीत रस्ते करायचे, ओव्हरब्रिज मोठमोठे करायचे, समुद्र मार्गातले रस्ते करायचे आणि त्या शहरी मतदाराला खुश करायचं. आता शहरी मतदाराला खुश करायचं हा एक त्याच्यामागचा मुद्दा आहे. आणि ह्या कामाच्या माध्यमातून जे मोठे मोठे उद्योगपती आहेत त्या उद्योगपतीला पैसा मिळवून द्यायचा आणि त्या उद्योगपतीकडून आपल्या पार्टीला पैसा घ्यायचा, अशा प्रकारची ही एक वेगळी चाल आहे. आता इलेक्ट्रल बॉन्डचं तर आपण सगळे पत्रकार आहेत, आपल्याला माहीत आहे. इलेक्ट्रल बॉन्ड दुसरं काही नाही, ज्याच्यासाठी हे लोकांना अटक करतात, जेलमध्ये टाकतात, चौकशा करतात, ती मनी लॉन्ड्रिंग, दुसरी मनी लॉन्ड्रिंगच आहे.
कांबळे साहेब, तुम्ही लोकसभा निवडणुकीवर बोला.
शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये सरकारनं काही केलेलं नाही. शेतकऱ्याला मतं मागायचा सरकारचा कसलाही अधिकार नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सरकारला अधिकार नाही, खालच्या सरकारला नाही. खालच्या सरकारमध्ये तर आता गोंधळात गोंधळ सुरू झाला आहे. आता कोण कुणीकडे जातंय, कोण कुणीकडे जातंय. 3 पक्षाचे 6 पक्ष झाले. तुम्हाला मी आत्ता सांगतो पत्रकाराच्या समोर होतो, लोकशाही Election आपलं लोकसभेचं Election संपलं तर मोदी सरकार, भाजप अजित पवारांच्या पक्षाला आणि शिंद्याच्या पक्षाला अक्षरशः हाकलून देईल आणि 288 जागा, 200च्या 288 जागा भाजप स्वतः लढणार आणि ह्या पक्षाला म्हणणार तुम्ही तुमच्या लेवलला लढा, आपण Election संपल्यानंतर रिझल्ट लागल्यानंतर मिळजुळ सरकार करू. आणि रिझल्ट लागल्यानंतर बहुमतात बीजेपी आले तर बीजेपी स्वतःच्या बहुमतानं सरकार करणार, ह्या पक्षाचं अस्तित्वच संपून जाणार. अशा प्रकारची भीती आम्हाला वाटते. आता अजित पवार साहेब आणि शिंदे साहेब यांना भीती वाटते का नाही वाटते देव जाणे. तर अशा प्रकारची पोझिशन सध्या देशामध्ये चाललेली आहे. आताच्या कायद्याप्रमाणे ठेवता येतं, पण आता नवीन कायदा जो त्यांनी केला आहे त्या कायद्याची भाषा बदलून त्यांनी एका गुन्हेगाराला कस्टडीमध्ये 3 महिने ठेवता येतं. म्हणजे आपल्याला राजकीय रिव्हेंज घ्यायचा असला, राजकीय बदला घ्यायचा असला तर त्याला कसले तरी कारणावरून 3 महिने जेलमध्ये ठेवायचं. ही कुठली पावलं आहेत? ही राजकारणातली हुकुमशाहीकडे जाणारी पावलं आहेत. आता शेतकऱ्याच्या बाबतीत शेतकऱ्याकडे माल असला, सोयाबीन शेतकऱ्याकडे असलं की शेतकऱ्याच्या भावाला असतो 3,000 4,000 भाव, आणि तो व्यापाऱ्याकडे गेला की तो भाव होतो 9,000.
मग मला काय म्हणायचंय, हे सगळं सरकारच्या हातात असताना, सरकार भाव बांधून देऊ शकत असताना सरकार देत नाही, म्हणजे सरकारला तुम्हाला दारिद्र्यामध्येच ठेवायचंय, तुम्हाला ताकद द्यायची नाही. तुम्हाला ताकद दिली तर तुम्ही ताकदवान व्हाल आणि सरकारच्या विरुद्ध लढू शकाल, ही भावना सरकारच्या मनात आहे. शेतकऱ्याला कधीही बलवान होऊ देणार नाही सरकार. अशा प्रकारची परिस्थिती आज निर्माण झाली. मी तरुणाचं काम, शेतकरी सगळ्यात जास्त दुर्लक्षित असणारा प्राणी आहे, म्हणून शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये निर्माण व्हायला लागले म्हणल्यानंतर आता इथून पुढं जर मोदीला तुम्ही बहुमत दिलं तर पुढं निर्माण होणारी जी काय संसदीय लोकशाही आहे ती धोक्यात येण्याची शक्यता मला जास्त वाटते. म्हणून सर्वसामान्य माणसाला आम्ही जागृत करतोय की ही लोकशाही जाऊन हुकुमशाही येता कामा नये. लोकशाहीनं जे आपल्याला अधिकार दिलेत सगळ्या वर्गाला, SC, ST, VJNT, तुमचे OBC, आता मराठा समाजाला आरक्षण द्यायची वेळ आली होती. बिचारा तो गरीब जरांगे पाटील, त्याने उपोषणं केली, आंदोलनं केली, सगळी केली, पण तुम्ही त्याला त्याची फसवणूक केली. तुम्ही त्याला नवी मुंबईत आला असताना मुंबईमध्ये येण्यासाठी मज्जाव करण्यासाठी मसुदा तयार केला आणि तो मसुदा त्याला दाखवला आणि त्यांना काय ते षडयंत्र ओळखू आलं नाही आणि त्यांनी आनंदाने गुलाल लावला, सगळं झालं. पण एकनाथ शिंदे एक मराठा समाजाचा माणूस, मराठा समाजाचा मुख्यमंत्री, त्याच्या मंत्रिमंडळामध्ये कितीतरी मंत्री मराठा समाजाचे आहेत, कितीतरी आमदार मराठा समाजाचे आहेत. या एकाही आमदाराला, मंत्र्याला कुणालाही ह्याच्यामध्ये बोलता आलं नाही का प्रेशरमध्ये ते बोलले नाहीत, हे मला कळून येत नाही. अशा प्रकारची फसवणूक त्या जरांगे पाटलाची केली. वास्तविक आता मराठा समाजाला 10% आरक्षण द्यायचं म्हणल्यानंतर मोदी सरकारला काही सुद्धा अवघड नव्हतं. आता मी लोकसभेमध्ये 2 टर्मला काम केलेला माणूस आहे आणि आत्ताचं मोदी सरकारचं बहुमत जर बघितलं तर 2 मिनिटाचा ठराव झाला असता आणि कदाचित ह्या ठरावाला कुणी विरोधही केला नसता. पण मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही, मराठ्याला आरक्षण दिलं तर मराठा आणि ओबीसी या दोघांमधली भांडणं कशी काय आपण मिटवणार? या दोघांमध्ये भांडणंच लागली पाहिजे. ओबीसी बीजेपीचा खरा मतदार आहे तो ओबीसीचा आहे आणि मराठ्याचा प्रश्न शेतकऱ्याच्या संबंधित येतो. शेतकऱ्याच्या भावाला कापसाला भाव नाही, तुमच्या सोयाबीनला भाव नाही. आता कांद्याच्या बाबतीमध्ये आता त्याचा आणि Maharashtra, मोदींचं Maharashtra चं काय वाकडा आहे देव जाणे. काल परवा पांढऱ्या कांद्याला गुजरातच्या निर्यातीला सवलत दिली आणि ज्यावेळी टीका व्हायला लागली, 2 दिवस टीका झाली आणि 2 दिवस टीका झाल्यानंतर मग आज Maharashtra तल्या कांद्याला परवानगी दिली. मला एक प्रश्न पडला, मी एकदा विचारलंय त्यांना की आत्ताच्या देशामध्ये सगळ्यात मोठा पक्ष भाजप आहे आपला, आणि भाजपमध्ये एक सुद्धा माणसाच्या पाठीमागं तुम्ही ईडी लावत नाही, एकाही माणसाच्या पाठीमागं तुम्ही सीबीआयचं लपडं लावत नाही, एकाही माणसाला इन्कम टॅक्सची नोटीस जात नाही. म्हणजे भाजप भ्रष्टाचार विरहित चालणारा पक्ष आहे अशा प्रकारची भावना भाजपच्या नेत्याची आहे का? भाजपमध्ये तर प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार चालतो. आता भाजपच्या भ्रष्टाचाराची उदाहरणं म्हणलं तर आपण सगळे पत्रकार आहात, आपण 10 ठिकाणी जाणारे येणारे आहेत, आपण लहानातल्या लहान माणसापासून मोठ्यातल्या मोठ्या माणसाच्या मनातलं जे काय आहे ते तुम्ही काढून घेणारे लोक आहेत. तर माझं मत होतं की तुम्ही जगाला दाखवाय पुरतं तरी तुम्ही एक 10 लोकांवर भाजपच्या रेड टाकायला लावा, छापे टाकायला लावा, त्यांना ईडीच्या नोटिसा द्या, त्यांच्यावर कार्यवाही करा किंवा मग कारवाई करू नका, पण लोकांना असं वाटलं पाहिजे की हे सगळ्या पक्षातले भ्रष्टाचारी आहेत, त्या सगळ्या पक्षातल्या भ्रष्टाचारीला हे विरोध करताय, सगळ्यातला मधला भ्रष्टाचार काढून टाकताय, अशा प्रकारची भावना सर्वसामान्य माणसाची होईल आणि मग भाजपकडे बघताना सर्वसामान्य माणसाचा कल चांगला होईल. पण त्यांची ती भूमिका अजिबात दिसली नाही. आता आपण म्हणतो तसं प्रत्येक माणसाच्या मनामध्ये देश हुकुमशाहीकडे चाललाय अशा प्रकारची भावना येते, कारण तो दोषी आहे दोषी नाही ही बघत नाहीत. कुणीतरी पक्षाच्या विरोधात बोलला की त्या कन्सर्न पोलीस स्टेशनला फोन करायचा, त्या माणसाला बोलवून घ्या, 2 दिवस आतमध्ये ठेवून टाका. म्हणजे असं भीतीचं वातावरण निर्माण व्हायला लागलंय. आणि हे अन्याय सुरू असताना मी काही वेळेस तिथल्या प्रदेशच्या बॉडीमध्ये हे विषय काढले आणि लोकांची भावना आपल्याविषयी वाईट होईल, हा तुम्ही गुन्हेगाराला भ्रष्टाचाराला अवश्य टॉर्चर करा, पण त्यांचं वातावरण एकंदरीत मला असं दिसलं आणि मीटिंगमध्येही जे विषय चालायचे त्या विषयामध्ये त्यांचं असं वातावरण दिसलं की आता मराठा समाजामध्ये असो, ओबीसीमध्ये असो किंवा ओबीसी मराठा समाज असो, दलितामध्ये असो, या कुठल्याही ह्याच्यामध्ये फोडाफोडी करायची, त्याचे दोन भाग करायचे. ते दोन भाग केल्यानंतर तो समाज आपल्याला पुढं चालून त्रासदायक होऊ नये अशा प्रकारची भावना त्यांची निर्माण झाली. आणि ती भावना त्यांची निर्माण झाली की मग मी निर्णय घेतला. परवा 2 दिवसाखाली मी नांदेडला उद्धव ठाकरे साहेबांकडे गेलो, त्यांनी शिवबंधन बांधलं आणि मी प्रवेश केला. आता मला भाजपविषयी थोडंसं बोलायचं आहे की भाजपचं आत्ताचं जे वातावरण आहे ते काँग्रेसवाल्याला त्रास देतात. काँग्रेसवाल्याला आपला अशोक चव्हाणचं उदाहरण आहे किंवा अजित पवाराचं उदाहरण आहे, जे खरेच भ्रष्टाचार आहेत त्यांना आपल्याकडे वळवून घेणं आणि त्यांना क्लीन चिट देऊन टाकणं. आता परवा अजित पवारांना क्लीन चिट दिली, पण अजित पवारला तुम्ही क्लीन चिट दिली, पण जनतेच्या मनामध्ये अजित पवारची प्रतिमा जी आहे त्या प्रतिमेला तुम्ही क्लीन चिट देऊ शकत नाही. अशोक चव्हाणच्या भ्रष्टाचाराला तुम्ही वरकरणी क्लीन चिट दिली, त्याला राज्यसभेवर नेमलं, पण लोकांच्या मनामध्ये जी भावना आहे त्यांच्याविषयी त्या भावनाला तुम्ही आवरू शकत नाही. तो दुसरा टर्म चालू झाला, त्याच्यानंतर पहिले 1-2 वर्ष, 2-2.5 वर्ष बऱ्यापैकी गेले आणि त्याच्यानंतर मी उपाध्यक्ष Maharashtra चा असताना आणि प्रदेशच्या बॉडीवर असताना मंथली मीटिंगमध्ये मी बरेचसे मुद्दे उपस्थित केले, पण त्या मुद्द्याला प्रतिसाद मिळत नाही अशा प्रकारची परिस्थिती मला निर्माण झाली. मी प्रत्येक वेळेस त्यांना म्हणायचो की तुम्ही जे आम्हाला सांगताय ते आम्ही ऐकतो आणि परत घरी जातो. त्याच्याऐवजी ग्रामीण एरियातल्या कार्यकर्त्याच्या ज्या काय भावना असतात किंवा ग्रामीण एरियामध्ये काम करणारा जो कार्यकर्ता असतो त्या कार्यकर्त्याला काय अडचणी येतात किंवा लोकांच्या अडचणी काय असतात याची थोडीशी माहिती आपण घेत जावा आणि त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करीत जावा. पण ठीक आहे, आम्ही पुढच्या मिटिंगपासून सुरू करू अशा प्रकारचं आश्वासन मिळालं, पण पुन्हा काय झालं नाही. पुन्हा काही दिवसानं हे लोकांना ईडीच्या माध्यमातून टॉर्चर करणं, सीबीआयच्या माध्यमातून टॉर्चर करणं, इन्कम टॅक्सच्या माध्यमातून टॉर्चर करणं आणि आपल्या पक्षात ओढवून घेणं अशा प्रकारची कृती दिसायला लागली. मग मी मनात विचार केला की हे आता आपल्या विचारात बसत नाही. लोकांना लोकशाहीमध्ये स्वतंत्रपणे बोलता आलं पाहिजे. लोकांना लोकशाही प्रक्रियेमध्ये आपल्या मनातलं काय आहे ते तुम्हाला बोलून दाखवता आलं पाहिजे. आणि सरकारच्या विरोधात कुठलीही गोष्ट करायची म्हटलं तर लोकशाहीनं, संविधानानं त्याला अधिकार दिलेले आहेत. मग हे होत असताना अशा गोष्टी भरपूर होत गेल्या आणि त्या गोष्टी सगळ्या अन्यायकारक आहेत अशा प्रकारची भावना माझ्या मनाला झाली. आणि मग मी विचार केला की आता भाजपासारख्या लोकांना त्रास देणाऱ्या किंवा लोकांना एकतर्फी अन्याय करणाऱ्या पक्षात राहण्यापेक्षा आपण परत आपल्या स्वगृही गेलेलं बरं. आता त्या काळामध्ये काँग्रेसच्या लोकांना त्रास देण्यात आला, जे भ्रष्टाचारी आहेत त्या भ्रष्टाचारी लोकांना त्रास दिला, आमचं काही म्हणणं नाही. मग जे भ्रष्टाचारी नाहीत त्यांनाही सरकारच्या विरोधात बोललं की पोलीस स्टेशनला बोलवून घ्या, त्याला अटक करा. पहिल्यांदा माझा नमस्कार, जय Maharashtra. आज बऱ्याच दिवसानंतर मी आपल्या पुढे येत आहे. आज प्रेस घ्यायचं मुख्य कारण असं होतं की मी परवा दिवशी शिवसेनेचे प्रमुख श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या उपस्थितीत, यांच्या हस्ते शिवबंधन बांधून पुन्हा शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आपल्या सर्वांना माहीत आहे की मी 17-18 वर्षापूर्वी या DHARASHIV जिल्ह्यामध्ये 2 वेळेस शिवसेनेचा खासदार म्हणून होऊन गेलो आणि DHARASHIV जिल्ह्यामध्ये देश स्वतंत्र झाल्यानंतर पहिल्यांदा काँग्रेस व्यतिरिक्त दुसऱ्या पार्टीचा म्हणजे शिवसेनेचा खासदार या मतदारसंघानं निवडून दिला. आणि त्याच्यानंतर जी परंपरा चालू झाली ती मला वाटतं आजपर्यंत ती परंपरा चालू आहे. एक डॉक्टर साहेब पद्मसिंह पाटील साहेबांचा एक अपवाद वगळला तर कंटिन्युअस इथला खासदार हा शिवसेनेचा निवडून येत गेला आहे आणि पुढे निवडून जाणार आहे. तर त्या दृष्टिकोनातून तुमच्या पुढं येऊन मनातलं काहीतरी बोलावं मी 10 वर्ष BJPमध्ये काम करत होतो. BJPमध्ये काम करताना पहिले 5 वर्ष BJPच्या शिस्तीबद्दल किंवा त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल माझ्या मनात जी उत्सुकता होती ती उत्सुकता बऱ्यापैकी पूर्ण झाली असं मला वाटलं.